नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर बी सी टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर डी एम आरच्या वतीने सेकंड डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे. तर यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न आहे असे आहेत की कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहेत आणि कोणकोणती कागदपत्र नाहीत आणि जर एखादा डॉक्युमेंट नसेल तर काय होईल? तर जे इसेन्शियल डॉक्युमेंट आहेत, यासाठी डी एम आरच्या वतीने जे इन्फॉर्मेशन ब्राउचर देण्यात आलेलं होतं, यामधील पेज क्रमांक तेरावर डी एम आरच्या वतीने सर्व डॉक्युमेंट्स हे सांगितलेले आहेत. याची माहिती घेणार आहोत आणि याच्या व्यतिरिक्तसुद्धा काही डॉक्युमेंटची मागणी डी एम आरच्या वतीने फर्स्ट डी व्हीच्या वेळेस केलेली होती, त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर इन्फॉर्मेशन ब्राउचरच्या पेज क्रमांक तेरावर ही डॉक्युमेंटची यादी दिलेली आहे, सर्टिफिकेटची यादी दिलेली आहे. यामध्ये सुरुवातीला एमध्ये नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, त्याला ऑप्शनल व्हॅलिड पासवर्ड, त्याला optional school leaving certificate standing nationality as Indian. म्हणजेच तुमची राष्ट्र तुमचं नॅशनॅलिटी, राष्ट्रीयत्व तपासण्यासाठी या तिन्हीपैकी एक डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. त्यानंतर खाली डॉमेसाईल सर्टिफिकेट, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असल्याबाबतचं डॉमेसाईल सर्टिफिकेट हे आवश्यक आहे. काही विद्यार्थ्याकडे जॉईंट सर्टिफिकेट असेल, nationality certificate plus domicile certificate, हेही चालतं, काही प्रॉब्लेम नाही. अ, स्वतंत्र असेल तरी चालेल किंवा अ, एकत्रित असेल तरी चालेल. याच याबद्दल कोणतीही अडचण नाही. दोन्हीपैकी कोणतंही एक सर्टिफिकेट डॉमिसाईलबाबत असेल तरी चालतं. त्यानंतर पुढे S S C passing certificate, त्याला ऑप्शनल आहे birth certificate as proof of date date of birth. म्हणजे तुमची अ, जन्मतारीख पडताळणी करण्यासाठी जे तुमचं S S C passing certificate आहे, ज्याला आपण सनद म्हणतो, ते एक आवश्यक आहे. किंवा बर्थ सर्टिफिकेट. बर्थ सर्टिफिकेट हे सहजरित्या उपलब्ध होत नाही. सर्वांकडे S S C passing certificate आहे, त्यामुळे यासाठी तुम्ही एस एस सी पासिंग सर्टिफिकेटच जवळ ठेवा. बर्थ सर्टिफिकेटच्या भानगडीत पडू नका. यासाठी वेळही जाऊ शकतो किंवा काही विद्यार्थ्यांच्या बर्थ सर्टिफिकेटवर चुकाही असू शकतात. त्यामुळे सर्वांनी जवळ S S C passing certificate ठेवून पडताळणी करावी. त्यानंतर पुढे post graduation, graduation, diploma, H S C, S S C certificates as per minimum eligibility of applied post. म्हणजेच तुम्ही अ, ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्यासाठी जी मिनिमम पात्रता सांगितलेली आहे, डिग्री, डिप्लोमा किंवा एनी, तर त्यासाठी या त्या अगोदर केलेले सर्व शिक्षण म्हणजे दहावी, बारावी, डिप्लोमा, डिग्री हे सर्व पासिंग सर्टिफिकेट, डिग्री सर्टिफिकेट हे सोबत ठेवणे आवश्यक आहे. अ, त्यानंतर खाली फॉर रिक्रुटमेंट ऑल मार्कशीट, याआधी सांगितल्याप्रमाणे सर्व मार्कशीट, जर नर्सिंग असेल आणि फार्मासिस्ट असेल किंवा इतर मेडिकलच्या पोस्ट असतील, त्यासाठी registration certificate, licence receipt with recent renewal date of respective council. जर कुणी रिसेंटली रिन्यू केला असेल तर त्याची कलर कॉपी हवी आहे, झेरॉक्स नाही. तर तुम्ही त्याची कलर कॉपी ही अ, स्वतःजवळ ठेवा, म्हणजे कोणतीही अडचण येणार नाही.
रजिस्ट्रेशन रिन्युअल स्लिपची. आणि र रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट असेल तर चांगलंच आहे, रिन्यू केलं असेल तर कलर रिन्युअल स्लिप. त्यानंतर पुढे medical fitness certificate annexure F. याच ॲनेक्सर एफचा फॉर्मॅट याच इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये देण्यात आलेले आहे. तर यामध्ये आपण गव्हर्मेंट हॉस्पिटलमधून जर हे सर्टिफिकेट घेतलं तर उत्तमच राहील, कारण कोणतीही अडचण नाही. तर रजिस्टर प्रॅक्टिशनर करून पण आपण हे घेऊ शकता, परंतु सर्वांना अशी विनंती आहे की गव्हर्मेंट हॉस्पिटलमधूनच आपण हे घ्यावं, सहजरित्या ते उपलब्ध होतं. तसेच त्यावर जी माहिती दिलेली आहे त्यावर काही पॉईंट दिलेले आहेत आणि त्याच्यापुढे ऑप्शन दिलेला आहे मेडिकल सर्टिफिकेट येस नो, हे सुद्धा व्यवस्थित भरून घ्या, कारण मागच्या डी व्ही वेळेस ते एस नोमध्ये सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्याच्या चुका झालेल्या होत्या. त्यामुळे काळजीपूर्वक तज्ज्ञ डॉक्टराकडूनच ते व्यवस्थित भरून मगच त्यांची सही घ्या. त्यानंतर पुढे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन क्लेम म्हणजे संविधानिक आरक्षण क्लेम करण्यासाठी जर आपण कॅटेगरीतून अर्ज केलेला असेल त्यासाठी जे O B C, S C, S T, V J A, V J A, V J B, sorry N T B, N T C, N T D, S B C आणि ओ बी सी यांच्यासाठी व्हॅलिड कास्ट सर्टिफिकेट ओरिजिनल सर्व विथ झेरॉक्स. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, जर आपलं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट निघलेलं असेल तरच सोबत ठेवणं गरजेचं आहे. जर नसेल तर सहा महिन्याचा वेळ आहे, नसेल तरीही काही अडचण नाही, कुणी याबाबत भीती बाळगू नका. सहा महिन्याचा वेळ आपल्याला डी एम आरने दिलेला आहे, त्यांना त्या वेळेमध्ये आपण हे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढून सादर करू शकतो. त्यामुळे कास्ट सर्टिफिकेट हे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी मॅन्डेटरी आहे. ई डब्ल्यू एससाठी कास्ट सर्टिफिकेटची गरज नाही, हे पण येथे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल, निघाला असेल तर जोडा, नसेल तर सहा महिन्यामध्ये आपल्याला सादर करावे लागेल. त्यापुढे non creamy layer certificate for V J A, N T B, N T C, N T D, O B C, S B C for woman claiming thirty percent woman reservation. Non creamy layer certificate should be valid up to date thirty first of third March sorry मा thirty first of March twenty four. तर ज्यांनी कॅटेगरीतून अर्ज केलेला आहे तसेच ज्यांनी वुमन रिझर्वेशनमधून अर्ज केलेला आहे यासाठी फक्त नॉन क्रिमिलेअर द्यायचं आहे, असं वेगळं वुमन रिझर्वेशन सर्टिफिकेटची गरज नाही. नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट हेच वुमन रिझर्वेशन सर्टिफिकेट आहे. त्या दोन्हीसाठी लागणारे काढण्यासाठी लागणारे कागदपत्र एकच असल्यामुळे ज्यांनी महिला आरक्षणातून फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी पण हेच लागतं. काही पदासाठी जर ह्या महिला बोलवले महिला आरक्षणातून बोलवले असतील तर, आणि जे कॅटेगरीचे मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हॅलिड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे देणं गरजेचं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये एकतीस मार्च हा निघून गेलेला आहे, तर काही विद्यार्थ्यांनी नवीन वर्षामधील नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढलेलं असेल तर अशा सर्वांना विनंती आहे की जर फॉर्म भरण्या अगोदरचं तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल तर तुम्ही फक्त तेच सोबत जोडायचं आहे. पुढच्या वर्षातलं म्हणजे मार्च दोन हजार चोवीसच्या नंतर काढलेले जोडू नये. फॉर्म भरण्याच्या अगोदरचं असेल तर तेच जोडावं. जर ते नसेल आणि काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरल्यानंतरचं काढलेलं असेल तरी काही अडचण नाही, फक्त तुम्ही एकच सर्टिफिकेट सोबत जोडा. त्यापुढे त्यानंतर पुढे eligibility certificate for E W S category, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी ई डब्ल्यू एसमधून अर्ज केलेला आहे आणि ज्यांना ई डब्ल्यू एसमधून डी व्हीसाठी बोलवलं आहे त्यांनी फॉर्म भरायच्या अगोदरचं असलेलं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट सादर करणं गरजेचं आहे. आणि जर एखाद्या विद्यार्थ्यांनी नंतरचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढलेलं असेल, शक्यतो फक्त फॉर्म भरण्याच्या अगोदरचंच नॉन क्रिमिनल आणि ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आपण जोडायचं आहे जर आपल्याकडे असेल तर. इन केस काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरल्यानंतर ई डब्ल्यू एस किंवा नॉन क्रिमिनल काढलेलं असेल तर ई डब्ल्यू एससाठी आत्ताच मॅटने निर्णय दिलेला आहे तर त्यांना व्हॅलिड ठरवलेला आहे. जर नसेलच तर ते दाखवून आपण डी व्ही करू शकता. परंतु या नॉन क्रिमिनल आणि ई डब्ल्यू एसच्या बाबतीत माझी सर्व विद्यार्थ्यांना अशी सूचना आहे की त्यांनी फॉर्म भरण्याच्या अगोदरचंच सर्टिफिकेट फक्त जोडून द्या. जरी आपण नवीन काढलेलं असेल तरी जोडू नका, कारण पुढे आणखी अडचण येऊ शकते. लिस्टमध्ये आपलं नाव अपात्र पण येऊ शकतं किंवा त्याच्यापुढे शेरा येऊ शकतो. त्यामुळे एकच सर्टिफिकेट जे फॉर्म भरण्याच्या अगोदरचं असेल तर तेच जोडा. त्यानंतर पुढे पॅरलल रिझर्वेशन पॅ P W D P T E Q A certificate म्हणजे प्रकल्पग्रस्त अपंग स अपंगाच्या बाबतीत सर्टिफिकेट आणि भूकंपग्रस्त सर्टिफिकेट, पुढे स्पोर्ट सर्टिफिकेट, एक्स सर्व्हिसमन आणि अनाथ सर्टिफिकेट याबाबतसुद्धा दिलेल्या फॉर्मॅटमध्ये जे डी एम आरच्या वतीने फॉर्मॅट दिलेले आहे या व्हॅलिड फॉर्मॅटमध्येच हे सर्व सर्टिफिकेट आवश्यक आहेत. ते घेऊन पॅरल रिझर्वेशन आपल्याला क्लेम करता येईल. आणि हे सर्व डी व्हीच्या वेळेस काही पदासाठी स्पोर्ट्ससाठी बोलवले आहेत तर काहीसाठी नाही बोलवलेले आहे. तर हा व्हिडिओ सर्वच पदासाठी असल्यामुळे या पॅरल रिझर्वेशनसाठी समांतर आरक्षणासाठी आवश्यक असणारे प्रमाणपत्र त्यांच्या विहित नमुन्यामध्ये सादर करणं आवश्यक राहील. त्यासाठी त्यानंतर पुढे certificate for award of farmer who commit suicide म्हणजे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यासाठीचं प्रमाणपत्र जर आपल्याला मागितलं तर हे तर शक्यतो लागू होत नाही. त्यानंतर पुढे for in service candidate no objection certificate from respective authority, जर ज्यांनी जे सेवेत आहेत गव्हर्मेंट फॉर्म भरण्याच्या अगोदर तर त्यांनी एन ओ सी सादर करणं गरजेचं आहे. पण मागच्या डी व्हीसाठी एवढं काही कंपल्सरी केलेलं नव्हतं, पण जर आपण एन ओ सी घेतलेली असेल तर आपण ती सोबत ठेवावी. आणि जे फर्स्ट डी व्हीनंतर डी एच एस जॉईन झालेले आहेत त्यांना एन ओ सी देण्याची काही गरज नाही, कारण त्यांनी फॉर्म भरल्यानंतर डी एच एस जॉईन केलेला आहे. जे फॉर्म भरण्याच्या वेळेस शासकीय सेवेत होते त्यांनाच हे एन ओ सी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जर त्यांनी आपण असा अर्ज केलेला असेल किंवा एन ओ सी घेतलेली असेल तर सोबत ठेवा, त्याचाही एवढा काही प्रभाव नाही आहे. त्यानंतर पुढे certificate of freedom fighter to claim age relaxation for ward nominated by freedom fighter, म्हणजे स्वातंत्र्य सैनिकामधून ज्यांनी अर्ज केलेला असेल तर वयमर्यादा शिथिल करण्यासाठी हे सोबत ठेवणं गरजेचं आहे. याचाही काही एवढा प्रभाव नाही. तर याच्या बाहेर पासिंग सर्टिफिकेट आणि अटेम्प्ट सर्टिफिकेटसाठी सुद्धा विचारणा करत आहे D M E R. हे सर्टिफिकेट काढणं खूप सोपं आहे, कॉलेजमधून ते आपल्याला सहजरित्या अवेलेबल होतील, ते सुद्धा आपण सोबत ठेवायचे आहेत. तसेच आणखी एक सर्टिफिकेट म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट. तर मॅरेज सर्टिफिकेटच्या बाबतीत मुलांसाठी मॅरेज सर्टिफिकेट सादर करणं काही ग गरजेचं नाही. इन केस काही महिलांच्या नावामध्ये चेंज असेल तर त्यांनी गॅझेट किंवा मग मॅरेज सर्टिफिकेट सोबत ठेवणं गरजेचं आहे. मागच्या डेवीसुद्धा ह्याची काही एवढी विचारणा केलेली नव्हती, फक्त असेल तर सोबत ठेवावं एवढंच सांगणं आहे. तर याबाबत आणखीन कोणाला काही प्रश्न असतील तर आपल्या ग्रुपवर कळवा किंवा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ग्रुपमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे तर माझा नंबरच आहे. मागच्या डीवीचा अनुभव आपल्यासोबत आहे, त्यानंतर डी एच एसच्या डीवीचा सुद्धा अनुभव आपल्यासोबत आहे. यामध्ये असं कोणतंही मोठं रॉकेट सायन्स नाही आहे किंवा अवघड नाही आहे. कुणीही मनात भीती बाळगू नका. कोणती अडचण असल्यास विचारा, मी सदैव आपल्यासाठी उपलब्ध आहे. धन्यवाद.